खुश राहण्यासाठी 15 दिवसातून किती वेळा केले पाहिजे? उत्तर कमीत कमी 6 वेळा. कोण जास्त जोशमध्ये असते? उत्तर नवीन लग्न झालेली. कोणती महिला काम करताना थकून जाते? उत्तर अशक्त महिला. मासिक पाळीत कोणत्या प्रकारे करतात? उत्तर मागच्या बाजूने केले जाते. कोणत्या स्टाईल मध्ये जास्त मजा येत असते? उत्तर वाकून केल्यावर. मुलांना कस खेळायला आवडत? उत्तर पाठी मागून खेळायला. दही घट्ट कधी होते? उत्तर जास्त दिवस हलवले नाही तर घट्ट होते. तिच्या दोन्ही पायाच्या मध्ये काय असते? उत्तर इज्जत असते. तिने ने जास्त पाय फाकावले तर काय होत? उत्तर खेळ लवकर संपतो. जाड गुफा कशी असते? उत्तर मोकळी असते. स्त्रीला खाली तिसरे भोवक कशासाठी असते? उत्तर शरीराची रचना नैसर्गिक संरक्षणासाठी बनलेली असते. प्रत्येक जागेचा विशिष्ट उपयोग असतो. स्वच्छता आणि संतुलन.